शहा विद्यालयात महाराष्ट्र दिनानिमित्त NMMS व शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन केलेला विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा तसेच ज्ञानवर्धिनी महाविद्यालय शहापूर संस्थेवर संचालक म्हणून नियुक्त झालेले अभिषेक वेखंडे, सतीश पातकर, नितीन अग्रवाल यांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. विद्याप्रसारक मंडळ संचलित शहा चंदुलाल स्वरूपचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात संस्थेचे अध्यक्ष आप्पासाहेब भानुशाली यांच्या अध्यक्षतेखाली वरील गुणगौरव कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी विद्याप्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष खंडू विशे, सचिव दत्तात्रय करण, आप्पासाहेब भानुशाली, कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव धनवटे, शहा विद्यालयाचे मुख्याध्यापक गोपाळ वेखंडे सर, उपमुख्याध्यापक RJ Savantar, प्राचार्य पूजा नाईक, अरुणा जाधव, AD Khaiwat तसेच पालकांच्या प्रमुख उपस्थितीत बक्षीस वितरण सोहळा प्रसन्न वातावरणात व जल्लोषात संपन्न झाला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रमुख पाहुण्यांनी दीपप्रज्वलन करून प्रतिमेचे पूजन केले. शहा विद्यालयाचे मुख्याध्यापक गोपाळ वेखंडे यांनी आपल्या ओघवत्या शैलीत प्रास्ताविक करून शाळेतील राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांबाबत उहापोह केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष आप्पासाहेबांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून शिक्षक व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दोन्ही कार्यक्रमाचे सूत्रसंचालन DJ Farde, Shrimati Archana Desale, VV Farde, Pandharinath Bangar sir यांनी केले. छायाचित्रण सुरेश पंचवाणी यांनी करून या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत DK विशे सर यांनी घेतली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.